नमस्कार मित्रांनो, तुमचा पार्टनर तुमच्या यशावर खुश आहे का नाही हे या 5 लक्षणावरून समजेल. चला तर या व्हिडिओमध्ये आपण ती 5 लक्षणं पाहणार आहोत. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर सुरू करूया. स्वतःच्या जोडीदाराचे यश पाहून अभिमान वाटण्याऐवजी मस्तर वाटेल अशा घटना फार कमी असतील क्वचितच, पण अशा वाईट सवयी असलेले जोडीदार देखील असतात जे जोडीदाराला यश मिळाल्यावर आनंदी होण्याऐवजी नाराज होऊन किंवा उलट त्यांच्यात अहंकार येतो की हे कसे झाले, अशा स्थितीत माझी किंमत कमी होईल. या खोट्या अभिमानामुळे त्यांनी आपले नाते पणाला लावतात. तर जोडीदाराच्या आनंदात सहभागी होण्यात काय नुकसान आहे? याचा फायदा दोघांना होणार आहे. असे नाही की एकाला यश मिळाले तर दुसऱ्याला मागे जावे लागेल. पण अशा लोकांना ओळखले पाहिजे. याचे काही लक्षणे आहेत ज्यांच्या मदतीने ते समजू शकते. नवीन नोकरी मिळाल्यावरही आनंद होत नाही. काही जोडीदार असे असतात की ते नोकरी मिळत नसतानाही ठोंबणे मारतात आणि नोकरी मिळाल्यावर पगार, कंपनी, कामाचे तास इत्यादी हजारो गोष्टी सांगतात. या गोष्टींना फारसा फरक पडत नाही, कारण तुमच्या जोडीदाराने सर्व काही पाहूनच होकार दिला असेल. म्हणून जर एखाद्याला त्याच्या जोडीदाराला नवीन नोकरी मिळाल्यावर आनंद वाटत नसेल तर समजून घ्या की त्याला तुमचे यश आवडत नाही. तुमच्या यशाला कमी लेखणे. तुम्ही तुमच्या पोझिशनवर खुश आहात, पण तुमचा पार्टनर त्याबद्दल नाराज आहे. त्याचा अर्थ अनाकलनीय आहे. कुठेतरी त्याला जोडीदाराच्या यशाची भीती वाटते. यामुळे ते जोडीदाराच्या कर्तृत्वाला कमी लेखतात. ही लक्षणे मनात मस्तर असलेल्या साथीदाराची देखील आहेत. उपहासात्मक टोमणे मारायच्या. प्रगती कितीही हो, पण क्षणभर हा आनंदाचा क्षण साजरा करायला हवा. जास्त नसेल तर प्रेमाचे किंवा प्रेरणांचे 2 शब्द तरी बोलले पाहिजेत. यामुळे जोडीदाराचे मनोबल वाढेल आणि त्यालाही चांगले वाटेल. पण काहीतरी चांगलं बोलण्याऐवजी जर तुम्ही निरुपयोगी गोष्टी ऐकत असाल तर समजून घ्या की तुमच्या जोडीदाराला तुमचे यश आवडत नाही. सक्सेस पार्टीपासून दूर राहतात. कर्तृत्व म्हणजे कर्तृत्व. जर एखाद्याचा जोडीदार आपल्या जोडीदाराचे कर्तृत्व मिळाल्यावर पार्टी न देण्याबद्दल बोलत असेल आणि त्या सक्सेस पार्टीला जाण्यास कचरत करत असेल तर यापेक्षा वाईट काहीही असू शकत नाही. जर अशी लक्षणे तुमच्या जोडीदारामध्ये दिसली तर समजून घ्या की तो या कामगिरीवर खुश नाही.
आनंदी गोष्टीकडे दुर्लक्ष करणे. ज्यांना दुसऱ्यांचे सुख पाहून हेवा वाटतो ते स्वतःला कधीच आनंदी ठेवू शकत नाहीत. असे लोक आपल्या जोडीदाराच्या आनंदी बोलण्याकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करतात. जर त्यांना त्यांच्या जोडीदाराचे सुख देखील दिसत नसेल तर ते इतरांचे सुख कसे पाहतील? जर तुमच्या जोडीदाराने असे केले तर तुम्हीच विचार करा, अशा जोडीदाराला कसे हाताळायचे? हे अवघड काम आहे, कारण ज्याला तुमचा आनंद दिसत नाही त्याच्यासोबत आयुष्य कसे जाईल? अशा परिस्थितीत विवाहित आणि अविवाहित जोडप्यांसाठी ही समस्या गंभीर आहे. पण अशा लोकांना सुधारण्यासाठी काही गोष्टी केल्या जाऊ शकतात. विवाहित जोडप्यांसाठी काय करावे? जर तुम्ही विवाहित असाल आणि तुम्हाला तुमच्या जोडीदारामध्ये अशी लक्षणे दिसली तर नातेसंबंध हाताळण्याचा प्रयत्न करा. यासाठी सर्वप्रथम तुमच्या जोडीदाराचा आनंद उत्साहाने साजरा करा. यामुळे कदाचित त्याला याची जाणीव होईल. लाखो प्रयत्न करूनही तोडगा निघत नसेल तर रिलेशनशिप एक्सपर्टची मदत घ्या. अविवाहित जोडप्यांनी काय करावे? अविवाहित जोडप्यांसाठी ही फार मोठी समस्या नाही. तुमचे लग्न झालेले नाही, त्यामुळे तुमच्याकडे ब्रेकअपचा पर्याय आहे. पण त्याआधी तुमच्या पार्टनरला पटवण्याचा प्रयत्न करा. त्यात सुधारणा झाली तर ठीक, नाहीतर स्वतःच्या इच्छेने नात्याला निरोप देता येईल. तर मित्रांनो, आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.